नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर एक गोष्ट शेअर करायची आहे तुमच्याबरोबर मला की जेव्हा आपण या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर येतो ना, खूप साऱ्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात बरं का. आपण हेल्पिंग हँड शोधत असतो, म्हणजे कुणाचा तरी आधार शोधत असतो, जेणेकरून आपल्याला एक गायडन्स देणारी व्यक्ती इथे मिळेल आणि तिचं गायडन्स घेऊन आपण या रस्त्यावर अगदी सुखाचा प्रवास करू. तर म्हणजे ही जर्नी अजून सुखकर होईल, थोडेसे प्रॉब्लेम्स कमी होतील आपले. पण असं करत असताना मी बघते की खूप साऱ्या गोष्टी चुकीच्या होतात, चुकीच्या सांगितल्या जातात. म्हणजे सपोज मी क्रिएटर आहे आणि मला क्रिएट करून तुम्हाला म्हणजे काहीतरी क्रिएट करून अगदी व्यवस्थित पडताळून काय काय शक्यता असू शकतात याच्या, किंवा काय केल्याने याचे परिणाम काय होतील, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून कोणताही पॉईंट तुमच्यासमोर मांडावा लागतो. आणि क्रिएटर बनणं अजिबात सोपं नाहीये. म्हणजे तुम्ही विचार करा, मी सपोज चुकले ना तर मी एकटी चुकत नाहीये, माझ्यावर डिपेंड माझे जेवढे फाईव्ह हंड्रेड सबस्क्रायबर्स आहेत मी त्या सगळ्यांना कुठेतरी चुकीच्या मार्गावर घेऊन जात आहे असं मला रिअलाइज होतं. तर तुम्ही माझ्यावर ट्रस्ट ठेवलात आणि मला एवढं प्रेम दिलं, तुमचा सपोर्ट मला मिळाला आणि मी माझ्या या प्रवासाची अर्धी जर्नी पार पाडली आहे. तर त्यासाठी मी तुमचे सगळ्यात अगोदर मनापासून धन्यवाद देते. आणि मी तुम्हाला एक शब्द देते की या प्रवासात मी तुम्हाला याच्या अगोदर जेवढं देण्याचा प्रयत्न केला त्याच्या कितीतरी पट्टीने जास्त मी तुमच्यासाठी आता घेऊन येणार आहे. आणि खूप जास्त अभ्यास करून आणि जेवढ्या लवकरात लवकर ही जर्नी आपल्याला पूर्ण करता येईल, ती पण ऑर्गॅनिक पद्धतीने, कोणतेही खोटे आश्वासन, खोट्या गोष्टी सांगून नाही, अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने पूर्ण करता येईल अशा पद्धतीचे मी काही मार्क्स घेऊन येईल आपल्या आपल्यासाठी. तर ठीक आहे, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कस्टमायझेशन म्हणजे नक्की काय, त्याचा आपल्या प्रोफाईलला काय फायदा होतो, आपले सबस्क्रायबर्स त्याने वाढतात का, आपला चॅनल रँक होतो का, चॅनल रँक झाला तर तो एसईओ मध्ये बसतो का, सर्च इंजिनमध्ये टॉपला जातो का, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात मिस करू नका. ठीक आहे, आता सुरुवातीपासून यशापर्यंत ही जी सिरीज आपण घेऊन आलेलो तर त्याच्यामध्ये मी काही गोष्टी ऑलरेडी कव्हर केल्या आहेत. म्हणजे तुम्हाला Banner कसा लावायचा ते दाखवलं आहे, प्रोफाईल पिक्चर कसं अपलोड करायचं, त्याच्यानंतर आपल्या प्रोफाईलला नाव कुठे आणि कसं द्यायचं, आणि त्याच प्रकारे आपला एक हँडल असतो प्रोफाईलचा, एक युनिक हँडल असतो, तो हँडल कसं तयार करायचा, त्याचं महत्त्व काय असतं, तर या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. तरी पण तुम्हाला चॅनल Banner बघायचं असेल तर तुम्ही आपला आपला हा व्हिडिओ पाहू शकता. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन केलं आहे Banner कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्हाला जर प्रोफाईल पिक्चर अपलोड करायचं आहे आणि हँडल एक बनवायचं आहे तुमचं त्याचं, तर तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी त्या दोन्ही गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. आता राहिला प्रश्न डिस्क्रिप्शनचा, तर डिस्क्रिप्शन कसं लिहायचं हे मी तुम्हाला सांगते. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या कस्टमायझेशनचा, चॅनल कस्टमायझेशनचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे डिस्क्रिप्शन. तुमचं तुम्ही त्यात काय लिहिणार, म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू देताय, सपोज आपला इंटरव्ह्यू चालू आहे आणि तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय ॲज अ क्रिएटर, मी तुमच्यासाठी किती योग्य आहे. ओके, तर तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेत असताना तुम्ही मला विचारलेल्या प्रश्नांची सगळी उत्तरं मी तुम्हाला अगदी प्रॉपर आणि व्यवस्थित दिली, मी तुमच्या परीक्षेत पास झाले, तर हेच आहे डिस्क्रिप्शन. ओके, त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करता आणि तुम्ही जेवढं जास्त सपोर्ट करता ना तेवढं यूट्यूब मला जास्त पुढे घेऊन जातं. आणि यालाच म्हणतात की आपला सबस्क्रायबर कशा पद्धतीने गेन होतात आणि आपलं शायनिंग चॅनल रँक कसं होतं. तर ही कन्सेप्ट समजली असेल तुम्हाला. आता मी तुम्हाला सांगते काय आहे हा प्रकार नक्की. तर डिस्क्रिप्शनमध्ये सुरुवातीला आपल्याला लिहायचं असतं आपलं नाव, आपला परिचय द्यायचा असतो की आपण कोण आहोत, आपण ह्या प्लॅटफॉर्मवर ॲज अ what creator आहोत, तर आपण काय क्रिएट करणार आहोत, कोणती व्हॅल्यू लोकांना देणार आहोत, त्यांना आपल्यामुळे कशा प्रकारे हेल्प होणार आहे, त्यांची प्रोफाईल आपल्यामुळे किती ग्रो होणार आहे, या सगळ्यांचे एक इन शॉर्टमध्ये डिटेल लिहायची असते. त्याच्यानंतर आपल्याला लिहायचे असतात हॅशटॅग्स, ओके, म्हणजे कीवर्ड्स लिहायचे असतात जे सर्चमध्ये आले पाहिजेत. जसे की सगळ्यात अगोदर मी लिहीन माझं चॅनलचं नाव, okay, hashtag Reena Thombare, hashtag Reena tech, hashtag Reena tech advice. Okay, त्याच्यानंतर टेक रिलेटेड ज्या महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या मी हॅशटॅगमध्ये टाकणार. सपोज तुमचा चॅनल आहे कुकिंग रिलेटेड किंवा तुम्ही फायनान्स रिलेटेड एखादं चॅनल ओपन केलेलं आहे किंवा तुमचं भक्ती चॅनल आहे किंवा तुमचं गेमिंगचं चॅनल आहे किंवा तुमचं टेकचं चॅनल आहे, तुमचं कोणतंही चॅनल आहे, तुम्ही बघायचं की तुमच्या कॅटेगरीमध्ये तुम्ही किती सब कॅटेगरीज, तुमची कॅटेगरी आहे एक, ती तुम्ही किती सब कॅटेगरीमध्ये डिवाइड करू शकता. जेवढ्या सब कॅटेगरीज तुमच्या जनरेट होणार तुमच्या चॅनलच्या तेवढे टॅग्स आणि महत्त्वाचे टॅग्स तयार करायचे, ते एका बाजूला काढायचे. जास्तीत जास्त किती टॅग्स आपण लावू शकतो, तर जास्तीत जास्त आपण पंधरा टॅग्स लावू शकतो. त्या पंधरा टॅगमध्ये जे पहिले असतात ना तीन ते चार टॅग्स, ते रँकिंगचे असायला हवेत, म्हणजे ते टॅग्स सगळ्यात अगोदर सर्च इंजिनमध्ये कॅच होतात, पहिले तीन चार टॅग्स. त्याच्यामुळे जे हुक देतो ना आपण पहिल्यांदा हॅशटॅग्स टाकतो, तर ते त्यातले तीन टॅग्स जे असतात ते खूप महत्त्वाचे टॅग्स वर लिहायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही लिहा की तुम्हाला सेकंड प्रायोरिटी कोणती वाटते. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या, पण ह्या आपल्याला माहिती नसतात, त्या कारणाने आपण थोडंसं पाठीमागे राहतो. तर हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर जर चॅनल आपला सर्चिंगमध्ये गेला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला तर आपले सबस्क्रायबर्स वाढतात, कारण का सबस्क्रायबर्स बघतात आपली प्रोफाईल, प्रोफाईलमधला इंट्रो त्यांना आवडला, त्यांना जे हवं आहे ते सगळं तुमच्या चॅनलमध्ये मिळणार असं त्यांना वाटलं तर ते लगेच आपल्याला करतात सबस्क्राईब. ठीक आहे. आणि हॅशटॅग्स वगैरे चांगले असेल, सर्च इंजिनमध्ये आपला चॅनल बसतो आणि रँक होतो. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या चॅनलचं कस्टमायझेशन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सोशल मीडियाच्या लिंक द्याव्या लागतात तिथे खाली. जर तुम्ही कोणता दुसरा प्लॅटफॉर्मवर काम करत असणार, फेसबुक, इंस्टाग्राम, तर त्या प्रोफाईलच्या लिंकही तुम्ही इथे देऊ शकता. तसं लिंकसाठी तिथे ऑप्शन दिलेला आहे सेपरेट म्हणून. त्याच्यानंतर तुमचं चॅनलची लँग्वेज काय आहे ती लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. मराठी तर मराठी, ओके, म्हणजे हिंदी असेल तर तुम्ही हिंदीमध्ये द्या, इंग्लिश तुम्हाला प्रिफरेबल असेल तर तुम्ही इंग्लिश द्या. मी मा माझं मराठीमध्ये आहे चॅनल, मा मराठी लोकांसाठी, तर मी माझं चॅनल मराठीत ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी जे असतं ते असतं आपलं वॉटरमार्क, म्हणजे आपल्या चॅनलचा ब्रँड, जो ब्रँड ठरवतो, आपल्या चॅनलचं ब्रँडिंग करतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या चॅनलची ओळख निर्माण करतं, ते जे असतं वॉटरमार्क ते सगळ्यात शेवटी असतं. तेही कसं करायचं ते मी तुम्हाला काल दाखवलेलं आहे. पाहायचं असेल तर हा व्हिडिओ आहे आपला, तुम्ही पाहून घ्या. अगदी योग्य प्रकारे हे हे सगळे पॉइंट्स मी तुम्हाला समजवले आहेत. तर ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.